हरी
कबीरदास महाराज विनोदानं सांगतात. कबीरदास महाराज म्हटले, आपल्या पतीने जर एखाद्या वेळेस नथ घेतली, 1.5-1 तोळ्याची किती असते ती मला माहित नाही, पण 1.5-2 तोळ्याची नथ जर घेतली, नथ घेतली, कबीरदास महाराज म्हटले, नथनी दी जिस यार ने उसको सुमिरन बारंबार, लेकिन नाक दिया जिस यार ने उसको भूल गई गवार. विठाला विठाला.
हरी.
भगवान परमात्म्याने तुम्हा आम्हाला सर्व इंद्रिय दिले, नवे नवे जे जीव दिला, नवे नवे हे इंद्रिय बसवण्याचं नियोजन सुद्धा त्यांनी केलं. आणि त्यांनी सांगितलं, तुम्ही फक्त एकच करा, कर टाळी बोला मुखी नाम, विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा, हा सुख सोहळा स्वर्गी नाही. मनुष्य जन्म ऐसा वेद, हा जेने पावलो परमसिद्ध, ज्या ज्या जे नाही म्हटलं हो म्हणती ते होती, तरी का चित्ती न धरावा. मनुष्य देहानं जे नाही साधता येतं ते साधता येतं महाराज. ऐका, तुम्ही जर ठरवलं नरकाला जायचं इथून जाता येतं, तुम्ही जर ठरवलं स्वर्गाला जायचं इथून जाता येतं, तुम्ही ठरवलं उच्च प्रतीचे भोग भोगण्याकरता प्राप्त व्हायचं तरी सुद्धा तुम्हाला इथूनच जाता येतं. म्हणजे भगवान परमात्म्याचं नामचिंतन करणं हे माणसाचं आद्य कर्तव्य म्हणून भगवान परमात्मा म्हणतो तुम्ही नामचिंतन करा. ज्यांनी केलं त्यांची जबाबदारी स्वीकारली. फक्त स्पर्श करतो, आपली वेळ जवळजवळ संपत आली. चोखोबा रायांनी नामचिंतन केलं, परिणाम काय झाला? चोखोबाची बहीण झाला शारंगधर हो, वहिनी उघडा दार हाका मारी. काय केलं आमच्या सावतोबा महाराजांनी? कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी, मोठ नाडा विहिगी व्यापिली पंढरी, लसूण मिरची कोथिंबिरी, अवघा झाला माझा हरी हो. नामदेव महाराजांनी आपल्या गाथेमध्ये त्यांची नोंद घेतली, नोंद साठविला.
सावतोबांनी, आमच्या चोखोबांनी आहे हयात आहे तोपर्यंत तर भजन केलं, पण त्यांची हाड सुद्धा काय म्हणली, विठ्ठल विठ्ठल म्हटली. गेल्या 1.5 तासापासून मी घसा कोरडा होईपर्यंत चालू आहे, पण बसलेल्या मंडळींनी काही एकदाही विठ्ठल विठ्ठल म्हटलं नाही. त्यांची हाडं विठ्ठल विठ्ठल म्हटली, जनाबाईच्या गोव्या विठ्ठल विठ्ठल म्हटल्या, आमच्या तोंडाने तरी म्हणावी एवढीच अपेक्षा. विठ्ठला विठ्ठल. नाथ महाराज म्हटले, तुम्ही जर त्या भगवान परमात्म्याचं भजन केलं तो तुमचा सर्वस्वी कार्यभार स्वीकारतो. तुका म्हणे भार घातलियावर होईल कैवारी, नारायण नारायण गो. म्हणून आवडे देवासी तो ऐका प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिन. अजून काय त्याला आवडतं? अभंगाचं दुसरं चरण.
तुळशी माळ गळा गोपी चंदन टेळा, तुळशी माळ गळा गोपी चंदन टेळा, गोपी चंदन टेळा, तुळशी माळ गळा गोपी चंदन टेळा, गोपी चंदन टेळा, तुळशी माळ गळा गोपी चंदन टेळा, गोपी चंदन टेळा, हृदय वैष्णवाचा जय
आवडे देवासी तो ऐका प्रकार नामाचा उच्चार रात्रंदिन. तुळशी माळ गळा गोपीचंदन टिळा हृदय कळवळा वैष्णवांच्या. तुळशीची माळ गळ्यामध्ये असावी, गोपीचंदनाचा टिळा असावा, हे खऱ्या अर्थानं वैष्णवांचं लक्षण आहे. आषाढी कार्तिकी पंढरीची वारी साधने निर्धारी अननोहे. तुळशी माळ गळा गोपीचंदन टिळा हृदय कळवळा वैष्णवांच्या. एका जनार्दनी ऐसा ज्याचा नेम, कैसा तुळशी माळ गळा ऐसा ज्याचा नेम. आषाढी कार्तिकी भिन्न आहे तरी सुद्धा तुकाराम बाबा म्हणजे नाथ महाराज भगवान परमात्म्याची आवड सांगतात. ऐका ना, जो सीमेवर आपल्या छातीवर गोळ्या झेलण्याकरता उभा आहे, आपल्या खांद्यावर त्याने बंदूक धरलेली आहे, जोपर्यंत तो त्या उभा आहे तिथे आणि जोपर्यंत त्यांचे डोळे उघडे आहेत, ते जागा आहे, तोपर्यंत तुम्ही आम्ही सुरक्षित आहोत. ही त्याची आवड आहे. हर करम अपना करेंगे ए वतन तेरे लिए, दिल. वा, शेवटची आता भैरवी चालू होईल, कीर्तन म्हणा.
ऐसा जाता नेम एका जनार्दनी ऐसा जाता नेम.
जनार्दनी ऐसा ज्याचा
एका जनार्दनी ऐसा जाता नेम, एका जनार्दनी ऐसा जाता नेम.
एका जनार्दनी ऐसा ज्याचा नेम, एका जनार्दनी ऐसा ज्याचा नेम.
तुझी माळ.
हृदय कळवळा वैष्णवांचा, हृदय कळवळा आ
वैष्णवा वैष्णवा
ला.
जल से पतला कौन है, कौन भूमि से भारी, कौन अगन से तेज है, कौन काजल से कारी. इसका उत्तर यह है, जल से पतला पतला ज्ञान है, पाप भूमि से भारी, क्रोध अगन से तेज है, और कलंक काजल से कारी. आ आ हृदय कळवळा वैष्णवाचा, हृदय कळवळा वैष्णवाचा, तुळशी माळ तुळशी माळ. विठ्ठल जय जय विठ्ठल, जय विठ्ठल जय जय विठ्ठल.